जिजाऊंच्या लेकी आम्ही मराठमोळी शान, तलवारीच्या पोटी आम्ही भगवा आमची जान. हरिचंद्र कोर मनगटात हाय जोर, हरिचंद्र कोर मनगटात हाय जोर, गनिमाशी लढोया मातेच्या कन्या. ये झाशीच्या राणी आम्ही शिवकन्या, शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या.
क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
दिल्लीचा तख्त हलविला घेऊन मावळे संगतीला, दिल्लीचा तख्त हलविला घेऊन मावळे संगतीला, उभा खान टरटरा फाडला हो, उभा खान टरटरा फाडला, सारे भीत होते वाघाला, सारे भीत होते वाघाला. जुन्नरच्या वाघाला धराया हो, जुन्नरच्या वाघाला धराया, आले गेले असे किती, अहो आले गेले असे किती. दैवत छत्रपती आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणा.
जो सोडेल तो बाहेर. रिया. हा.
रायगड सांगे आनंदाने, आहो रायगड सांगे आनंदाने, शिवबाची महती माझ्या शिवबाची महती, आहो जिजाऊच्या तो पुत्र लाडका झाला छत्रपती, आहो जिजाऊच्या तो पुत्र लाडका झाला छत्रपती.
भीती.
नमस्कार, U S Dastak YouTube चॅनलमध्ये मी उमेश सिंगनजुडे आपलं सर्वांचं स्वागत करीत आहे. शिव बहुउद्देशीय सेवाभावी संस्था लाखनीच्या वतीने शिवनगरी लेआउटमध्ये तीन दिवसीय शिवजयंती सोहळा संपन्न झाला. या तीन दिवसीय सोहळ्यामध्ये स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण आणि नोकरीवर रुजू झालेल्या गुणवंत आणि कर्तृत्ववान विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर शिष्यवृत्ती परीक्षा, नवोदय परीक्षा आणि इयत्ता दहावी आणि इयत्ता बारावीमध्ये प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांचा देखील शिव बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीनं सत्कार आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. शिवनगरी लेआउटमध्ये चाललेल्या तीन दिवसीय शिवजन्मोत्सव सोहळ्यामध्ये विविध प्रकारच्या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. दिनांक अठरा फेब्रुवारीला शिवनृत्य स्पर्धा,
सरर होलिका जले, शत्रु राख में मिले, हमने जब जब शमशीरे ताने हैं माए भवानी.
शिवगीत स्पर्धा व शिववक्तृत्व स्पर्धांचं आयोजन
माझे पूर्ण नाव रिया विद्या सुधीरजी कुमरे आहेत. मी तुम्हा मी तुमच्या समोर एक शिवगीत सादर करीत आहे. रायगड सांगे आनंदाने, आहो रायगड सांगे आनंदाने, शिवबाची महती माझ्या शिवबाची महती, आओ जिजाऊच्या तो पुत्र लाडका झाला छत्रपती, आओ जिजाऊच्या तो पुत्र लाडका झाला छत्रपती. सन सोळाशे चौऱ्याहत्तरला सहा जूनच्या पहाटेला आई भवानीला स्मरुनी मंद्रुपच्या चरणात घुमला. सुरुवात आणि निनातती, सुरुवात आणि निनातती, ओवाळते हु आरती, ओवाळते हु पंचारती, आओ जिजाऊच्या तो पुत्र लाडका झाला छत्रपती, आओ जिजाऊच्या तो पुत्र
आयोजन करण्यात आलं. या स्पर्धामध्ये विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदविला होता. दिनांक एकोणवीस फेब्रुवारीला सकाळी दहा वाजता रांगोळी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं, तर अकरा वाजता शिवपूजनाला सुरुवात झाली.
आहे.
मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी दीप प्रज्वलन करून शिवपूजन करावं.
शिवपूजन सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी लाखनी येथील शिवभक्त श्री प्रवीण शेलार, तर लाखनी नगरपंचायतचे नगरसेवक राजेशजी निंबेकर यांच्या शुभहस्ते शिवपूजनाला सुरुवात झाली. यावेळी नगरसेवक प्रदीप तितीरमारे, सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट होमेश्वरजी रोकडे, सेवानिवृत्त प्राचार्य श्री आत्माराम पटले,
ॲडव्होकेट रविभूषण भुसारी.
यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिवपूजन करण्यात आलं. या
यानंतर शिवरायांचा जयघोष अवंती संयोजक करीत आहे.
सुंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
याप्रसंगी शिववंदना, शिवगर्जना आणि शिव आरती सादर करण्यात आली.
आस्ते कदम आस्ते कदम आस्ते कदम महाराज गणपती गज अश्वपती भूपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान द्वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रशास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढप्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय जय शिव.
आया महाराजा वीर शौर्या, सिंहासनी छत्रपती, दिली स्वराज्याची छाया, आरती शिवराया. पुण्यशील माता पिता, कुलस्वामिनी पावली, धन्य माय जिजाऊली, राजमाता प्रसवली, घडविण्या इतिहास, संत पंक्ती प्रकटली, अवतीर्ण झाले वनी, येते सिताराया, धरती शिवराया, आरती शिवराया, महाराजा वीर शौर्या, शिवराया. तलवार भवानी हाती, करी स्वराज रक्षण, नसे जाती धर्म भेद.
चारी पुरुषार्थ जतन, राखी अली नारी लाज, दिले देवालयी स्थान, साकारली राजनीती युक्ती प्रयुक्ती लीलया, आरती शिवराया, आरती शिवराया, महाराजा वीर शौर्या, सिंहासनी छत्रपती, दिली स्वराज्याची छाया, आरती शिवराया. नीतिवंत कुलवंत योगी श्रीमंत थोर, तव शूरत्वाची गाथा साता समुद्र पार, हर हर महादेव गरजे मावळे वीर, विना स्वर संगीताचे भावे स्वीकारी कार्य, आरती शिवराया, आरती शिवराया, महाराजा वीर शौर्य, सिंहासनी छत्रपती, दिली स्वराज्याची छाया, आरती शिवराया.
साजरी करतो. आज आपण आपल्या शिवनगरीत शिवपूजन सोहळा मोठ्या उत्साहाने साजरा करीत आहोत. या कार्यक्रमाचे आहे.
आले सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्वनियोजित अपूर्व घडले, पूर्वनियोजित अपूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
सुंदर.
महाराजांची एक जाणीव आहे. या महाराजांचा जन्म एकोणवीस फेब्रुवारी सोळाशे तीस ला झालात. यांच्या जन्माने जो उत्साह निर्माण झालात, मा जिजाऊच्या ज्या दिवशी त्यांनी जन्म झालात, एक आसमानामध्ये एक प्रचंड असा गडगडाट झालात आणि या धर्तीवर, या भूमीवर महाराजांचा जन्म झाला.
घेऊन आण झिजवून प्राण शौर्याने मराठे लढले, वारासीवर करण्या प्रहार यशाचे शिखर ते चढले. त्या सह्याद्रीच्या कडे कपारी खणणल्या तलवारी. जी जाऊ माऊली लढाऊ जी जाऊ माऊली. हे जातीयतेशी लढताना मनुवाद्यांशी झगडताना माघारी ना फिरले कधी, यशाचे शिखर ते चढताना. हे वीर कसे रणवीर कसे ते उदंड गौरवशाली, हे वीर कसे खंबीर कसे ते प्रचंड शक्तिशाली. त्या सह्याद्रीच्या कडे कपारी खणणल्या तलवारी. जी जाऊ माऊली लढाऊ जी जाऊ माऊली.
मी श छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशातला आहे. शेलार मामा जे आहेत ते माझे माझे वंशज आहेत. त्याच्यामुळे आमचे आजोबा इकडे आले यवतमाळला शं दीडशे वर्षापूर्वी. त्याच्यानंतर मी इथे आलो अशोक लेलँडला. तर अशोक लेलँडला मी बघता ब बघितलं इकडे लाखनीमध्ये का शिवजयंती ही कुठेच साजरी होत नव्हती. तर असंच मला एकदा आम्ही अशोक लेलँडमध्ये आमच्या कंपनीतून आम्ही शिवजयंती साजरी करत होतो त्या आपल्या वाचनालयामध्ये, पण ती अपुरी होत होती, म्हणजे व्यवस्थित तिला हे नव्हतं. त्यामुळे मला काही दिवसांनी आमचे जे एक निखाडे सर होते आणि सिंगनजुडे सर आणि जो जे आता आहे तिथे कमी लोक, ते माझ्याकडे आले आणि आम्ही पवन भुरेचं जे दुकान आहे तिथे त्यांनी आम्ही मीटिंग घेतली आणि त्यांनी मला सांगितलं का तुमचा सहभाग पाहिजे आम्हाला, शिवजयंती आपल्याला साजरी करायची आहे लाखनीमध्ये. तर आम्ही सर्व स सर्वात प्रथम तिथे मीटिंग घेऊन ती सगळ्यात पहिले आम्ही चौदा वर्षापूर्वी शिवजयंती आम्ही समर्थनगरमध्ये करत होतो, मोठ्या प्रमाणात करत होतो. सगळ्यात त्यांचं मोल्याचं कार्य करत होते सर सिंगनजुडे सर होते, निखाडे सर होते, जा राठोड सर होते, असे बरेच लोक होते. त्याच्यापासून छोटासा वटवृक्षामधून आज एवढा मोठा वटवृक्ष झाला त्या जयंतीचा का आज आपल्या लाखनीमध्ये दोन शिवजयंती भर करत आहोत. पण आमची जी शिवजयंती ती आम्ही तिथे मर्ज केली, पण आम्ही आता ही दुसरी शिवजयंती शिवाजी महाराजांचा पुतळा इथं आरूढ केलेला आहे. त्या इथं म्हणजे आपण असं करू, सिंगनजुडे सर म्हणत होते, तर म्हटलं ठीक आहे, काय हरकत नाही, जे काय मोलाचं कार्य लागेल काय लागेल ते ते मी करून द्यायला तयार आहे. तसेच.
जोरात जोराने हात. धावा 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 पटकन. नमिताताई फास्ट, नमिताताई फास्ट, प्रणाली फास्ट, फास्ट फास्ट. बघा तुमचे पाय बघा, आतमध्ये गेले तर तुम्ही रिजेक्ट.
थोडा शिवाजी महाराजांचा दोष तर येऊ द्या. अशा नुसतं लुकल्यासारख्या धावू नका, व्यवस्थित धावा. ओके.
खुर्ची.
ए तुम्ही धाव द्या ना, तुम्ही धाव द्याला. हा आणि हा
Final round.
मेरी झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे, आएंगे राम.
सरकार बेटा तू बाजूला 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 तो.
बाहेर काढा, ते ऐकतच नाही आहे.
ज्यांनी हात सोडला एक बाहेर झाली.
हा, हात जो सोडेल तो बाहेर.
चला रिया उंचवडी हा
रिया, हा, गुड गुड गुड. रिया घे.
ए रिया चला.
रिया.
बाहेर बाहेर वा, बाहेर वा. ज्यांची उडी पडली चलिए बेटा, लवकर ये, लवकर ये, मागे.
बी बी काकू.
नाही, कंची पडली बाहेर.
अरे मम्मी, फर्स्ट सेकंड.
दारी होती तुळस घालीत होती पाणी, दारी होती तुळस घालीत होती पाणी, आधी होती आई वडिलाची ताणी, मग झाली लवकुमारजीची राणी.
धन्यवाद ताई.
महिला मेळावा व हळदी कुंकू कार्यक्रम. शिवजयंतीनिमित्त शिवबौद्धीय सेवाभावी संस्थेच्या वतीने महिला मेळावा व हळदी कुंकूचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक डॉक्टर निलिमा कापसे, विदर्भ महाविद्यालय लाखणी, तर प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा परिषद सदस्या विद्याताई कुंबरे, माजी नगरसेविका गीताताई तितिरमारे, ग्रामसेविका रत्नमाला हुकरे उपस्थित होत्या. शिव बहुउद्देशीय सेवाभावी संस्था शिवनगरी लेआउट लाखनीच्या वतीनं विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आणि या स्पर्धांचं बक्षीस वितरण वीस फेब्रुवारीला करण्यात आले.
समोर बघा.
त्याचबरोबर स्पर्धा परीक्षामध्ये उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा आणि सेवानिवृत्त झालेल्या शिक्षक कर्मचाऱ्यांचा देखील शिवस्मारक समिती लाखनीच्या वतीने सत्कार करण्यात आला.
सगळे चालू.
या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून जिल्हा परिषद सदस्य विद्याताई कुंबरे, प्रमुख अतिथी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर मनीषाताई निंबार्ते, सामाजिक कार्यकर्ते होमेश्वरजी रोकडे, नगरसेवक प्रदीप तितिरमारे, माजी सरपंच रेणुताई गायधनी उपस्थित होत्या.
मुली कुमारी अनन्या मनस्वी. तुषार धनराज ठावकर, सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं कौतुक करावं. त्यानंतर तयार राहायचे स्वप्नील केवळराम हारगुडे. लहान बालकांना सुद्धा अशी ट्रॉफी आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. हो. त्यानंतर आहे कुमारी प्रणिता नारद गिरपुंजे. त्यानंतर आहे कुमारी प्रणिता नारद गिरपुंजे.
इकडे.
यांचे शिक्षण झाले M S C B Ed. मरण असतं, पाकळ्यांचं गळणं म्हणजे फुलांचं मरण असतं, मरणातही सुगंध देणं यातच आयुष्याचे सार असतं. असं अडतीस वर्ष सहा महिने हे शिक्षण सेवेमध्ये त्यांनी दिलेले आहेत. आम्हा सर्व शिवनगरी लेआउटमधून सर्व सदस्याकडून आणि शिवनगरी स्मारक स्मारक समितीकडून त्यांच्या पुढील आयुष्य एक सुख समाधानात आणि निरोगी आयुष्यामध्ये जावं हीच आम्ही प्रभूचरणी प्रार्थना करतो, त्यांच्या मंगलमय शुभेच्छा देतो.
याचं कारण असं की तेहतीस कोटी देवांपैकी कोणी मानवाच्या रूपात जन्मास आलं असं आपल्या ऐकिवात नाही, परंतु माझा राजा मानवाच्या रूपात येऊन सुद्धा कर्तृत्वाच्या भरोशावर देवत्वाला पोचता येतं. याचं एकमेव उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज.
प्रिया सुधीर कुमरे हिला ट्रॉफी देऊन हिचा सत्कार करण्याकरिता यांनी त्यांच्या ट्रॉफी आणि पुष्पगुच्छ. तरंग राजू बडवाई हा सुद्धा असेल, त्यांनी सुद्धा आपल्या ट्रॉफी पुष्पगुच्छ, त्यांचे पालक असतील, आई वडील असतील, त्यांनी सुद्धा या नागलवाडे विद्याताई कुमरे यांच्या हस्ते त्यांनी श्री रुपेश नागलवाडे. नंतर आपली दुसरी स्पर्धा झाली होती वक्तृत्व स्पर्धा, आणि वक्तृत्व स्पर्धा सुद्धा त्यामध्ये लहान गट आहे, त्या लहान गटामधून प्रथम आलेली मन दोन ट्रॉफी सुद्धा आजचे जे मार्गदर्शक आहेत ट्रॉफी आणि पुष्पगुच्छ देऊन मी आजच्या मान्यवरांना आहे तिच्या सुद्धा त्यांनी स्वागत करावं, ट्रॉफी आणि पुष्पगुच्छ देऊन त्याचं स्वागत करावं. नंतर द्वितीय क्रमांक आला आहे मिष्टी काशीकर. मिष्टी काशीकर.
त्यानंतर आहे आपली रांगोळी स्पर्धा आहे. आकांक्षा सिंगनजुडे आणि पुष्पगुच्छ घेऊन त्यांच्या.
आपण काय समजून घेतलं पाहिजे, कशाचा विचार केला पाहिजे, आपण त्यांचं आपलं दैवत म्हणून त्यांच्या प्रतिमेची निवड करून आणि विचारपूर्वक याची जी स्थापना केली, याचं कारण असं की त्यांचं महत्त्व जर सांगायला गेलं तर जिजाऊंनी शिवाजी महाराजांना जन्म दिला सोळाशे तीस आणि तेव्हापासनं बावन्नव्या वर्षापर्यंत शिवाजी महाराजांनी जे राज्य स्थापन केलं, आपण एक घर बांधलं तर गर्व करतो की मी माझं घर बांधलं. शिवाजी महाराजांनी तीनशे पन्नास किल्ले बांधून काढले, तीनशे पन्नास. जगात याला तोड नाही. आज जगामध्ये मॅनेजमेंट गुरु म्हणून शिवाजी महाराजांचं नाव आहे. हे.
विरोध करणारे भरपूर असतात. विरोध केला म्हणून आपण खचून जायचं नसतं. चांगल्या कामालाच हा विरोध होत असतो. आता आपलं शिवजयंतीचा कार्यक्रम कुठंतरी काहीतरी अडचण व्हावी असं म्हणजे काही लोकांनी असं प्रयत्न केलं, पण शिवाजी महाराज असे होते, शिवाजी महाराज असे होते की त्यांच्या मागे सगळे मावळे होते आणि जिजाऊंचा महत्त्वाचा त्यांच्याकडे हात होता, त्यांच्याकडे साथ होती, म्हणून ते कधी मागे नटले नाही, ते कधी त्यांनी स्वतःला कधी हार मानली नाही. तसेच आपल्या शिवनगरी लेआउटमधील सगळे आदरणीय मान्यवर मंडळी यांचा सगळं सह सहभाग आणि जी एकजुटता आहे, कोणताही कार्यक्रम म्हटलं तर एकीला खूप महत्त्व आहे. असं एकजुटता आपण ठेवली तर कोणतीही अडचण येणारी असते ती अडचण दूर, अडचणीला ते घाबरून म्हणजे अडचण करणारा व्यक्ती सुद्धा आपल्याला घाबरून जातो की नाही बा यांच्या वाटेला जाणं म्हणजे चुकीचं आहे. असे आपले आदर्श आपली कॉलनी आहे, आपला आपला आदर्श शिवनगरी लेआउट आहे खरंच. आणि आपल्या आदर्श शिवनगरी लेआउटमध्ये एवढे म्हणजे आता मी बघितलं की सुशिक्षित मुलं आहेत, चांगल्या नोकरीला लागलेले आहेत आणि त्यांनी आपल्या आईवडिलांचं, आपल्या कॉलनीचं कुठचं मुलगा आहे, आपल्या शिवनगरी लेआउटमधील मुलगा आहे, हे अभिमानाची गोष्ट आहे. आणि आदरणीय आपले लामकानी सर आणि येडेकर सर, तबलावादक आणि पेटीवादक, बघा आपल्याला दुसरीकडून बोलवायची गरजच भासत नाही. यांनी खूप आपल्या कार्यक्रमाला खूप साथ दिली. तीन दिवसाचा कार्यक्रम आणि कोणताही कार्यक्रम असला आपल्या कॉलनीमध्ये तर त्यांचा खूप सिंहाचा वाटा असतो. बघा तबलावादक आणि पेटीवादक यांना आपण शोधत राहतो की कुठे मिळणार कुठे मिळणार, कोणतंही गा गाणं बसवायचं असलं तर त्यांना शोधत राहावं लागते. पण आपण भाग्यवान आहोत की आपल्याला आपल्याच कॉलनीमधले आणि आपलेच लोक, आपले सर आपल्याला ते मिळालेले आहे तबलावादक आणि पेटीवादक म्हणून. खरंच खूप अभिनंदन करते त्या सरांचं. आणि आम्हा आमची मुलंसुद्धा त्यांच्याकडे प्रशिक्षणार्थी म्हणून प्रशिक्षण घ्यायला जातीलच उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये, कारण प्रत्येकच मुलांना असं वाटते की नाही, आपल्याला ही कला यायला पाहिजे. कारण मला सांगायचं आहे, शिवाजी जिजाऊंनी काय केलं, जिजाऊंनी गर्भामध्ये असताना शिवा शिवाजी महाराज गर्भामध्ये असतानाच त्यांनी शिवाजी महाराजांना काय, आपला मुलगा कसं व्हायला पाहिजे, स्वतःचं नाही तर रयतेचं रक्षण करणारं असायला पाहिजे, असं त्यांनी विचार केलेलं होतं. त्यासाठी त्यांनी शिवबा जसं जन्माला आला तर त्यांना ते विचार पटवून सांगा, शिवाजी महाराजांचे विचार त्या शिवाजी महाराजांना ते पटवून सांगायचे की रामायणात काय होतं, महाभारतामध्ये काय होतं.
सर्वसामान्य कार्यकर्त्यासारखे खाली बसून काम करत असतात. त्यांच्या कष्टाशिवाय आणि त्यांच्या एकंदरीत कार्यकर्त्याच्या स्वभावाशिवाय हा कार्यक्रम संपूर्ण यशस्वी होऊ शकत नाही. म्हणून आम्ही संपूर्ण मंडळाचे कार्यकर्ते म्हणून त्यांचा आदरपूर्वक सत्कार करीत आहोत. या.
हा जो इथं शिवाजी महाराजा पुतळा उभारला गेला आहे, याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची जी काही भूमिका असेल ती आमच्या उमेश सिंगवी सरांची आहे. त्यांच्या प्रेरणेमधूनच इथं कार्यक्रम सादर होत असतात आणि जे स्पर्धा असतील स्पर्धेसुद्धा आयोजन करत असतात.
Mike mike.
भरपूर तीन दिवस ते ह्या कार्यक्रमासाठी खूप कष्ट घेत करीत असतात, परिश्रम करीत असतात आणि म्हणूनच त्यांचं या ठिकाणी स्वागत होणं हे सर्वांनी त्यांच्या टाळ्या वाजवून.
च्या कार्यक्रमाला उपस्थित मान्यवर आणि शिवनगरी लेआउटमधील सर्व जनता, तर आपण शिवस्मारकासमोर अठरा, एकोणवीस आणि वीस या तीन दिवसीय कार्यक्रमामध्ये आज बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेल्या सौ विद्याताई कुमरे या अगदी वेळेवर उपस्थित झाल्या आणि त्यांनी आम्हाला बहुमोल असं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल त्यांचे मी मंडळ.
कार्यक्रमाचे संचालन चंद्रकांत भुसारी तर प्रास्ताविक श्री धनपाल हुकरे तर आभार रुपेश नागलवाडे यांनी मानले. विविध स्पर्धामध्ये यशस्वी झालेल्या सर्व स्पर्धकांना सन्मानचिन्ह आणि रोख रक्कम देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाची सांगता शिवभोजनाने झाली.
भजे घेताना डॉक्टर साहेब, वकील साहेब भाजी जास्त मागत आहे.
जोडी जोडीची फोटो घ्या.
हा जोडीची फोटो.
ठीक आहे.
हो.